नमस्कार, मी AGR Suraj Gaikwad, तुम्हा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनल बळीराजा ॲग्रोवरती खूप स्वागत. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एका पाणी देण्याच्या तंत्रज्ञानाविषयी माहिती जाणून घेणार आहोत. हे तंत्रज्ञान सध्या दुष्काळी भागामध्ये किंवा ज्या भागामध्ये मोठ्या प्रमाणावरती फळबागा आहेत आणि ह्या फळबागा आपल्याला या दुष्काळामध्ये जगवायच्या असतील तर त्यासाठी ह्या तंत्रज्ञानाचा उपयोग आपल्याला खूप होणार आहे. तर हे तंत्रज्ञान काय आहे, या तंत्रज्ञानाच्या महत्त्वाच्या बाबी काय आहेत, याचा फायदा आपल्याला कसा होईल, या एकंदरीत सर्व गोष्टींचा आढावा आजच्या या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. तर हा तंत्रज्ञान म्हणजे हे काय आहे नेमकं, तर या तंत्रज्ञानाला इंग्लिश भाषेमध्ये डिफ्युजर तंत्रज्ञान म्हणजे डिफ्युजर टेक्नॉलॉजी असं म्हटलं जातं. यालाच आपल्या बोलीभाषेत, मराठी भाषेत मटका सिंचन पद्धती असं म्हटलं जातं. ही खरं तर एक पारंपरिक आणि एक जुनी कालबाह्य झालेली पद्धत असली तरी सध्या या पद्धतीचा उपयोग आपल्याला खूप मोठ्या प्रमाणावरती चांगला फायदेपूर्ण होणार आहे. तर ही पद्धत आहे मटका सिंचन पद्धती. यामध्ये ही पद्धत डाळिंब या फळबागेसाठी, आंबा या फळबागेसाठी, चिकू या फळबागेसाठी, संत्रा या फळबागेसाठी अशा विविध फळबागांसाठी या पद्धतीचा उपयोग आपणास करता येईल. ही पद्धत कशी वापरता येते याविषयी आपण पाहत आहोत. तर मित्रांनो, या पद्धतीमध्ये असतं काय, तर ड्रीप इरिगेशन ही आपल्याला या पद्धतीला जोड द्यायची आहे. तर एक मटका एका आपल्या फळबागेच्या झाडापाशी एक मटका विशिष्ट अंतरावरती तो मटका त्या झाडाच्या मुळांमध्ये गाडला जातो आणि त्या ठिकाणी फक्त मुळांनाच पाणी शोषण्यापुरतं पाणी त्या ठिकाणी ड्रीपच्या सहाय्यानेच दिलं जातं. ज्यावेळेस मुळांची पाण्याची भूक पूर्ण होईल त्यावेळेस ते मटकं भरलं जातं आणि त्यावेळेस आपण समजून जायचं की आता मुळांची पाण्याची गरज भागलेली आहे आणि त्या ठिकाणी आपण आपलं ड्रीप बंद करणं. ही या पद्धतीची एक फायद्याची आणि जमेची बाजू आहे आणि ही बाजू आपल्याला आपलं पाणी बचत करण्यासाठी खूप फायदेशीर ठरणार आहे. या पद्धतीचा उपयोग आपण कशा पद्धतीने कराल, तर ही पद्धत वापरत असताना या पद्धतीमध्ये आपल्याला आपली जी झाडांची संख्या आहे, एकरी जी झाडं आहेत आपली, त्या प्रमाणामध्ये आपल्याला मटकी म्हणजे जे मातीचे भांडे आहेत विशिष्ट प्रकारचे आपण तयार करून घ्यावी लागतील. या मातीच्या भांड्याचा खर्च हा साधारण एक भांड्याचा खर्च हा 70 ते 80 रुपये एवढ्यापर्यंत जाऊ शकतो. त्यापेक्षा कमी आपण ज्याप्रमाणे करून घ्याल त्याप्रमाणे आपणाला परवडेल अशा पद्धतीने तो भांडा आपण खरेदी करावा. त्याचबरोबर यापुढे या भांड्याला आपल्याला गाडण्यासाठीचाही खर्च त्या प्रमाणामध्ये थोडाफार येऊन जातो, लेबर कॉस्ट आहे. साधारण एक एकर मध्ये जर आपण 200 झाडं बसवली तर 200 गुणिले 80 या हिशोबाने 8 दुनी 16, 16,000 रुपये खर्च आपल्याला एका एकरासाठी 200 झाडाचा हिशोब आपण पकडला ढोबळमानाने तर या ठिकाणी 16,000 रुपये आपल्याला या खर्च मटका सिंचन पद्धती बसवण्यामध्ये येईल. तर ही पद्धत काम कशी करते, यामध्ये आपल्याला ड्रीप आहे तसं आपल्याला ठेवायचं आहे आणि त्या ड्रीपच्या 8 लिटर डिस्चार्ज असेल किंवा 16 लिटरचा डिस्चार्ज असेल तर त्या ड्रीपच्या खाली आपलं हे मडकं झाडाच्या अगदी बुंद्याजवळ येईल आणि त्या ठिकाणी झाडांच्या मुळांच्या कक्षेमध्ये ते पाणी आपल्याला जाईल अशा पद्धतीने ड्रीपच्या खाली ते मडकं ठेवायचं आहे. आणि ह्या मटक्याची जी पद्धत असते बनवण्याची, यामध्ये सछिद्र म्हणजे या मटक्यास या मातीच्या भांड्यास अतिशय लहान लहान अशी छिद्र असतात, जेणेकरून त्या छिद्रांपाशी पाणी ज्या ठिकाणी आपल्याला मुळांच्या कक्षेत आडव्या बाजूने पाणी त्या ठिकाणी खाल्ल्या बाजूला पाझरेल आणि ते पाणी पाझरत असताना त्या आपल्या छिद्रांचा उपयोग त्या ठिकाणी होतो आणि हे छिद्र अतिशय उत्तमरित्या काम करतात, जेणेकरून आपल्याला अतिशय कमी पाण्यामध्ये आपल्या पिकांना जगवता येणं शक्य होतं. या ठिकाणी आपल्याला ही पद्धत वापरून घेण्यासाठी 16 लिटरचं डिस्चार्ज असलेलं ड्रीपची गुंडी आहे ते आपल्याला त्या ठिकाणी मटक्याच्या वरच्या बाजूला तोंडाच्या बाजूला आपल्याला त्या ठिकाणी ती गुंडी सोडायची आहे. आणि ज्या साधारण आपल्याला 2 दिवसासाठी किंवा 3 दिवसासाठी रानानुसार आपली जी जमीन आहे त्या जमिनीच्या प्रकारानुसार आपण त्या ठिकाणी आपलं ड्रीप चालू करावं. आणि यानंतर आपल्याला त्या ज्यावेळेस जे मटकं भरलं त्यावेळेस त्या मटक्याला भरल्याच्या नंतर आपण समजून जावं की आपल्या पिकांची ही पाण्याची गरज भरून निघालेली आहे आणि आपल्याला पिकाला पाण्याची गरज नाही आहे. ज्यावेळेस अतिशय मटकं हे कोरडं पडेल किंवा आपल्या मटक्यामध्ये चक्क तळाला पाणी गेलेलं आहे त्या ठिकाणी आपण समजावं आपल्याला पाणी द्यावं लागत आहे आणि हे पाणी देत असताना आपण त्या ड्रिपचा उपयोग करून घ्यावा. आणि या ठिकाणी या पारंपरिक पद्धतीला आणि या आधुनिक पद्धतीला म्हणजे मटका सिंचन पद्धत ही पारंपरिक झाली आणि ड्रिप सिंचन पद्धत ही आधुनिक झाली. या दोन पद्धतींची सांगड घातल्यानंतर ही डिफ्युजर तंत्रज्ञानाची पद्धत अतिशय महत्त्वपूर्ण आणि फायद्याची ठरत आहे. ही पद्धत आज महाराष्ट्रामध्ये सांगली जिल्हा असेल, अहमदनगर जिल्हा असेल, त्याचबरोबर नाशिक भागातील काही दुष्काळग्रस्त भागातील अनेक मोठमोठे शेतकरी या पद्धतीचा उपयोग करून घेत आहे. ज्यांना सोयीस्कर जाईल, परवडेल, अतिशय आपल्या आर्थिकदृष्ट्या परवडेल अशा अनेक बाबींचा विचार करून आपण ही पद्धत आपल्या शेतीमध्ये अवलंबावी आणि या पद्धतीचा पूर्णपणे फायदा आपण करून घ्यावा. मित्रांनो, या पद्धतीचे फायदे आणि तोटे काय आहेत हे देखील आपण पाहूया. या पद्धतीचे फायदे म्हणजे या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती आपली पाण्याची बचत होते, हा अतिशय महत्त्वपूर्ण फायदा या ठिकाणी आपल्याला या पद्धतीचा होतो. त्याबरोबर पुढचा फायदा म्हणजे विशिष्ट आणि लागतील तेवढीच खत मात्रा आपल्याला या पद्धतीद्वारे देता येते आणि मुळांच्या अगदी कक्षेमध्ये देत या खतांची आणि औषधांची मात्रा देता येत असल्यामुळे त्या ठिकाणी औषधांच्याही आणि खतं सोडण्याच्याही आपल्याला खर्चामध्ये थोडीफार बचत या तंत्रज्ञानातून होते. त्याचबरोबर अगदी मुळांच्या कक्षेमध्ये मुळांची पाण्याची भूक भागत आहे या गोष्टी आपल्याला समजत असल्यामुळे पाणी देत असताना ज्या अडचणी असतात किंवा ज्या आपल्याला समस्या उद्भवत असतात त्या देखील या पद्धतीमध्ये कमी होत असतात. त्याबरोबर आता यापुढे या पद्धतीचे तोटे काय आहेत, तर ही पद्धत अतिशय खर्चिक आणि थोडीशी क्लिष्ट प्रकारची असल्या कारणाने या ठिकाणी सामान्य म्हणजे ज्या शेतकऱ्यांना ज्यांचं क्षेत्रफळ कमी आहे आणि ज्यांच्या मोजक्या फळबागा आहेत आणि त्यांना अशा दुष्काळजन्य परिस्थितीमध्ये या पद्धतीचा उपयोग करून घेणं खर्चिक असल्यामुळे परवडत नाही. त्याचबरोबर या ठिकाणी मटका, लेबर कॉस्ट, फक्त खर्च हाच त्या खर्च मोठ्या प्रमाणात असल्यामुळे न परवडणं हाच या पद्धतीचा ड्रॉबॅक आहे. परंतु जे बागायतदार आहेत, जे फळबागा उत्पादक आहेत, अशा लोकांनी या पद्धतीचा नक्की नक्की उपयोग आपल्या फळबागांना जगवण्यासाठी दुष्काळाच्या परिस्थितीमध्ये आपण या पद्धतीचा पुरेपूर फायदा करून घेऊ शकता. ही पद्धत अतिशय महत्त्वपूर्ण आहे आणि अनेक शेतकऱ्यांनी या पद्धतीचा उपयोग आपल्या फळबागा जगवण्यासाठी दुष्काळामध्ये केलेला आहे. ज्यावेळेस पाऊस काळ होईल, ज्यावेळेस सुकाळ होईल, यावेळेस मात्र ही पद्धत आपल्याला कोणत्याही कामाची ठरणार नाही. परंतु ज्यावेळेस आवर्षण बऱ्याच ठिकाणी 3-4 वर्षाला आवर्षण होत आहे, अशा काळामध्ये ही पद्धत आपल्याला परवडते आणि साधारण एकदा का आपण ही सेटअप आपल्या शेतीमध्ये करून घेतला तर 12 ते 13 वर्षापर्यंत त्या ठिकाणी ही पद्धत आपली मटका सिंचन पद्धत चालते. त्यामुळे काळही खूप मोठा आहे. त्या ठिकाणी या काळामध्ये 3 ते 4 दुष्काळ पडू शकतात. ग्लोबल वॉर्मिंग आहे, क्लायमेट चेंज आहे, या गोष्टींचा विचार करता ही पद्धत अतिशय काळाची गरज आहे आणि ही पद्धत आपण आपल्या शेतीमध्ये नक्कीच या पद्धतीचा विचार करावा. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ या पद्धतीवरचा अभ्यासपूर्ण आहे किंवा नाही हा कमेंटद्वारे हा विषय तुम्ही कळवा. त्याचबरोबर येणारे प्रत्येक व्हिडिओ अशा नवीन नवीन विषयांवरती आपण घेऊन येत आहोत. त्यासाठी प्रत्येक व्हिडिओला मोटिवेशन देण्यासाठी आम्हाला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून इतर जणांना आपल्या चॅनलच्या व्हिडिओच्या लिंक शेअर करत चला आणि आम्हाला अशीच प्रेरणा देत चला. धन्यवाद.